सीआयडीला भेट घेतली होती नेमकं काय कोणत्या कारणाने ही भेट होती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज एक सी सी टी व्ही फुटेज समोर आलं ज्या सी फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसतं की वाल्मिक कराड विष्णु चाटे सुदर्शन गुले आणि सगळे जे ज्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सोबत होते आरोपी ते सगळे एकत्रित पाहायला मिळत आहेत आज सी आय डी ऑफिसला असंच आम्ही येणार होतो दुपारी त्याच्या अगोदर हा व्हिडिओ म्हणजे सोशल मीडियावर बघितला आम्ही इथं सध्या जे ओ होते गुजर साहेब ते सध्या संभाजीनगरला आहेत आणि किरण मॅडम आहेत त्या, त्या पण या सोशल मीडियावरचा आजचा जो व्हिडिओ आला ती सगळी माहिती कशा पद्धतीने ही संघटित गुन्हेगारी आहे घडलेली याची कागदोपत्री सगळी माहिती ऑफिस कडे आहे त्यावर तपास चांगल्या पद्धतीने चालू आहे आम्हाला वारंवार विचारलं जात आहे सोशल मीडियातून की तुम्ही तपासावर समाधानी आहेत का नाही आम्ही एकच म्हणतो की तपास चालू अजून बरेचसे असे जे व्हिडिओ आहेत ते येणार आहेत पुढं त्यांच्याकडे सगळे पुरावे जमा करायचं काम त्यांचं जवळपास बऱ्यापैकी होत आलेलं आहे किंवा अजून काही काम राहिलेलं असेल पण याच्यात एक प्रामुख्यानं गोष्ट मी नमूद करू शक करणार आहे आता सीआयडीचं बीडला जे ऑफिस आहे जे बीडला जिथं ज्या लोकांनी माहितीसाठी वगैरे लोक तिथे ये येत होते तिथं बालाजी तांदळे नावाचा एक माझी सरपंच आहे तो तिथं पण होता आम्हाला चुकीच्या भाषेत बोलला आम्हाला धमकावण्याचा प्रयत्न केला आम्हाला आरोपीचे फोटो दाखवत होता ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी जे माझ्या भावाच्या गाडीच्या पाठामागे गाडी जी होती स्विफ्ट ती पण त्याच्या घरी होती लागलेली ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आणि आज परत त्या व्हिडिओमध्ये सुद्धा तो आहे त्याची कसून चौकशी झाली पाहिजे आणि त्याला आरोपी केलं पाहिजे तो प्रत्येक घटनेमध्ये वारंवार पुढे दिसतोय माझी यंत्रणेला विनंती आहे की त्याची चौकशी करा आणि जे काय समोर येईल तपास ते आम्हाला सांगाजी अर्ज दिला होता त्यावर काय झाला नाही त्यावर काही झालं नाही आम्ही जे आरोप म्हणजे जे आम्ही त्याच्यावर अर्ज दिला होता त्याचं जे तिथं वागणं होत चुकीच्या पद्धतीचं त्यावर आम्ही अर्ज दिलता पण आज मी परत विनंती करतोय की त्याला तपासात घ्या तो शंभर टक्के आरोपी आहे आणि त्यानं जे तो सगळ्या ह्याच्या सहा तारखेला घडलेल्या घटनेमध्ये सी सी टी व्ही मध्ये आहे नऊ तारखेमध्ये आहे सहा तारखेमध्ये जे अवादा कंपनीवर घडलं होतं त्याच्या जे आरोपी होते त्याची जामीन त्याने घेतलेली आहे म्हणजे ह्याचे सगळे लागे दोरे सगळे जुळलेले आहेत त्याला पकडा त्याची तपासणी करा आणि एकोणतीस आकाराला सुद्धा आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही बघितलेला आहे सगळ्यांना त्याच्यात सुद्धा तो प्रामुख्याने दिसतोय याआधी खासदारांनी पण प्रेस घेऊन म्हणलं होतं की एकोणतीस भेट वगैरे झाली होती आणि या प्रकरणातले सगळं सोशल मीडियाला दिसतंय सी आहेत ते तर क्लिअरच आहे त्याच्यात कुणाचं नाव घ्यायची सुद्धा गरज नाही लागणार कारण या तपासामध्ये जे काही गोष्टी ते करतायत आणि जे मागणी होते खासदार साहेबांकडून किंवा कि लोकदार लोकप्रतिनिधींकडून ती राहतंय आम्ही पण तेच म्हणतो की ह्याच्यात जी संघटित गुन्हेगारी हा जो माझा शब्द आहे किंवा जे तपासातून ते पुढे आलेले हे एकदम क्लिअर आहे की ह्या गुन्हेगारीला हे भरपूर लोक ह्याच्यामध्ये कारणीभूत आहेत आणि त्यांना तपासात घेऊन त्यांना आरोपी केलं पाहिजे आणि त्यांचा तपास झाला पाहिजे कंपनीनं जे तक्रार दिली होती त्या तक्रारीमध्ये जी वेळ आणि तारीख सांगितली होती त्या तारीख आणि वेळेची सुसंगत असा एकदम एकदम जे पुरावे दिले आहेत ना आपण म्हणजे आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या आपण ज्या दिलेल्या आहेत तपासात किंवा तपास अधिकाऱ्याने ज्या सगळ्या काढलेल्या गोष्टी आहेत सोशल मीडियातील हे आज आलेला व्हिडिओ सगळे एफ आय आर सगळे फोन कॉल हे सगळे परफेक्ट मॅच होते परफेक्ट होते दे एकदम म्हणजे आज इकडे तिकडे थोडं पण काय होत नाही याच्यात अशा सगळ्या घटना घटनाक्रम